श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर, जे की आपल्या सर्वांचंच खूप उपयोगाचं आहे. तर मी तुम्हा सर्वांचा जास्त वेळ न घेता सरळ जाणार आहे विषयाकडे. आणि हो, हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि जर तुम्हाला उपाय आवडला असेल व फरक जाणवला असेल तर चॅनलला नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब व कमेंट करायला विसरू नका. तर आपण आता जाणार आहोत आपल्या उपायाकडे. तर उष्णता आता वाढत चाललेली आहे, उन्हाळा लागलेला आहे आणि उष्णतेचे जे विकार असतात ते जास्त त्रासदायक या उन्हाळ्यात होत असतात. बऱ्याच जणांनी सांगितलं होतं की उष्णता घालवण्यासाठी उपाय सांगा. तर आज मी इतका साधा सोपा आयुर्वेदिक उपाय सांगणार आहे की तुम्हाला आश्चर्य वाटेल. एकच वेळ जरी करून बघितला तरी तुम्हाला 100% खात्रीशीर फरक पडेल असा हा आयुर्वेदिक उपाय आहे. सर्वांच्या घरामध्ये असणाऱ्या साहित्यापासून आपण हे चूर्ण बनवणार आहोत. उष्णतेचे विकार म्हटलं म्हणजे लघवीमध्ये जळजळ होणे, तळहातापायाची आग होणे, घशाला सूज येणे, त्यामुळे कोरडा खोकला येतो, धाप लागणे, त्यानंतर उन्हाळ्यात ॲसिडिटीचा त्रास पण फार जास्त होत असतो. खाल्लेलं पचत नाही, अजीर्ण होते, मग जास्त जळजळ होते. तर काही जणांना खूप तहान लागते, सतत पाणी पिले तरी खूप तहान लागते. ह्या उष्णतेच्या तर लहान मुलांना जास्त त्रास होतो, त्यांना घामोळ्या जास्त येत असतात. तर हा उपाय तुम्ही लहान मुलांना सुद्धा करून बघा. 1 वर्षावरील मुलांवर तुम्ही हा उपाय करू शकता. तर हे सर्व विकार आपण अतिशय सहज व साध्या पद्धतीने खात्रीशीर घालवू शकतो. त्यासाठी आपल्याला लागणार आहे धणे. धणे हे सर्वांच्याच घरामध्ये असतात. तर आपण हे जे चूर्ण बनवणार आहे त्याचा तुम्ही 1 चमचा जरी खाल्ला तर तुम्हाला तात्काळ त्याच क्षणाला फरक जाणवेल. उष्णता कमी झालेली असेल. हा जर उपाय तुम्ही केला तर तुमची उष्णतेची समस्या कायमची निघून जाते. पुन्हा तुम्हाला उष्णतेची समस्या कधीही जाणवत नाही. हा एक परमनंट उपाय आहे. तर ह्या चूर्णासाठी आपल्याला लागणार आहे 100 ग्रॅम धने, 100 ग्रॅम बडीशोप आणि 50 ग्रॅम जिरे. तर ह्या तीनही वस्तू मिक्सरमध्ये टाकून चांगलं बारीक करायचं आहे. त्याला भाजायचं वगैरे नाहीये, याला असंच बारीक करून घ्यायचं आहे मिक्सरमध्ये. व मिक्सरमध्ये बारीक केल्यानंतर लहान छिद्राच्या गाळणीने चाळून घ्यायचं आहे. त्याची बारीक भुकटी आपल्याला बनवायची आहे. चूर्ण झाल्यानंतर त्याचा वापर कसा करायचा ते मी आता तुम्हाला सांगणार आहे. जर तुम्हाला मधुमेह नसेल तर खडीसाखर आणि 1 चमचा हे बनवलेलं शीतक चूर्ण आपल्याला गालामध्ये धरायचं आहे. जसं की काही लोक तंबाखू खातात त्या पद्धतीने ते चूर्ण व खडीसाखर तुम्हाला गालामध्ये धरायचं आहे आणि व ती जी लाळ तयार होईल ती गिळायची आहे. हा इतका इफेक्टिव्ह उपाय आहे की 2-3 दिवसामध्ये तुम्हाला हा उष्णतेचा त्रास आहे तो कमी झालेला दिसेल व उरलेला जो चौथा आहे तो बाहेर फेकून द्यायचा आहे. उष्णता तुमच्या शरीरात पुन्हा निर्माण होणार नाही, कारण हे जे चूर्ण आपण घेतोय ते लाळेमध्ये मिक्स होऊन आपल्या शरीरामध्ये जाणार आहे, त्यामुळे याचा परमनंट इलाज होतो. त्याच पद्धतीने हे जे चौथा आहे तो तुम्ही खाऊही शकता किंवा नाहीच कोणाला खायचं वाटत असेल तर ते फेकूही शकतात. त्याच पद्धतीने हे जे धने आपण वापरलेले आहे ते शीतल आहेत, गॅस नाशक आहे, दाहनाशक आहे. तुमच्या तोंडाची चव गेलेली असेल तर ती चव परत येते, बद्धकोष्ठता दूर करणारी आहे, आम्लपित्त नष्ट करणारे हे धने आहे. म्हणजे जर का तुम्ही शीतक चूर्ण घेतले तर तुम्हाला ॲसिडिटीचा त्रास आहे किंवा कोलेस्टेरॉल वाढलेलं असेल तर ते सुद्धा नॉर्मल होईल. आणि ह्या उपायाला तुम्हाला वेळ ठरवायची गरज नाही आहे, तुम्हाला ज्या वेळेला वाटेल त्या वेळेला तुम्ही हे चूर्ण घेऊ शकता किंवा उपाय करू शकता. तर दिवसातून 2 वेळेस तुम्ही हा उपाय करायचा आहे. जर लहान मुलांना तुम्ही हा उपाय रात्री केला झोपताना तर अर्धा चमचा शीतक चूर्ण व अर्धा चमचा मध घ्यायचा, मिक्स करून हे लहान मुलांना द्यायचं आहे व हे चूर्ण सलग 20 ते 21 दिवस दिले तर घामोळ्यांचा जो त्रास आहे तो पूर्णपणे निघून जातो. त्याचबरोबर लहान मुलांच्या पोटात जर जंत झालेले असतील तर ते जंतसुद्धा याने निघून जातात. तर हे जे चूर्ण आहे ते अँटासिड म्हणून सुद्धा काम करतं. म्हणजे तुम्हाला छातीत जळजळ होत असेल, पित्त होत असेल, जठरामध्ये दाह होत असेल, अल्सरचा त्रास असेल, निद्रानाशेचा त्रास असेल तर हे सर्व त्रास या चूर्णाने नष्ट होतात. पण काहींना हे शीतक चूर्ण बनवणे शक्य नसेल, तसं पाहिलं तर काही अवघड नाहीये, पण तरी शक्य नसेल तर त्यांनी 1 चमचा धने घ्या, चावून खा, बारीक चावायचे आहे, रस गिळायचा आहे आणि रस गिळून झाल्यानंतर तोंडातील जो चौथा आहे तो थुकून द्यायचा आहे. असं जरी उपाय तुम्ही केला तरी कुठल्याही प्रकारच्या उष्णतेचा त्रास तुम्हाला जाणवणार नाही आणि उन्हाळा हा एकदम हेल्दी जाईल. तर हा साधा उपाय करून बघा, 1-2 दिवस जरी हा उपाय केला तरी तुम्हाला खूप फरक जाणवेल. तर हा उपाय अवश्य करून बघा व अशाच नवनवीन उपायासाठी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब व कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.